नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता पूर्ण आजीची तब्येत खूप खराब असते, त्यामुळे आता नाईलाजाने अर्जुनला तन्वीसोबत लग्न करावं लागतं. मात्र हे प्रतिमाला मान्य नसतं, कारण तिला सायलीवर फारच प्रेम असतं आणि आता खरं तर सायली तिची मुलगी असते, त्यामुळे आता ती सायलीला जाऊन हे सत्य सांगते. परंतु सायलीसुद्धा स्वतःच्या कानाने हे पूर्ण आजीचं बोलणं ऐकत असते. त्यामुळे आता प्रतिमा मात्र सायलीच्या बाजूने उभी राहते आणि तिला मात्र हे लग्न मान्य नसतं. त्यामुळे पूर्ण आजी खूपच दुखी होते आणि तिला सगळे जुने क्षण आठवत असतात की प्रतिमा, आज जरी तुला आठवत नसलं की तू मला वचन दिलं होतं, परंतु ते तू मला दिलेलं आहे गं, तू कशी विसरलीस हे सगळं? आणि असं सगळं आठवून ती तिच्या फोटोकडे बघत बसलेली असते. आणि त्यानंतर मात्र तिला प्रतिमाची खूप आठवण येत असते. प्रतिमा, तुला आता कुठल्या शब्दात समजावून सांगू, तुला आठवत नाहीये, पण तुझ्याच मुलीचं लग्नाचं वचन मी तुला दिलं होतं गं, असं म्हणून पूर्ण आजी खूपच दुखी होते. परंतु आता प्रतिमाला मात्र सायलीच्याच बाजूने खूपच काळजी वाटत असते, कारण सायलीच ही प्रतिमाची खरी मुलगी असते. त्यामुळे आता तन्वीच्या बाबतीत प्रतिमाला काही वाटत नसतं आणि सायली अर्जुनचं एकमेकांवर खरं प्रेम आहे हे मात्र प्रतिमाला दिसत असतं. परंतु आता घरातल्या सगळ्यांनी त्यांचं लग्न करायचं ठरवलेलं असतं आणि तन्वी आणि अर्जुनच्या लग्नाला मात्र प्रतिमाचा नकार असतो, कारण आता तिला सायलीवरच जास्त जीव असल्यामुळे, तिची खरी मुलगी असल्यामुळे तिला आता सायलीला साथ द्यायची असते. म्हणून आता सायलीच्या प्लॅनमध्ये आता प्रतिमा सामील होते आणि सायलीचा प्लॅन असा असतो की आता वेळेवर लग्न मांडवामध्ये मात्र आता तन्वीच्या जागी सायली बसणार आणि त्यामुळे आता सायलीसोबत प्रतिमा तिची साथ देते आणि कुसुमसुद्धा तिच्याबरोबर असते, त्याचबरोबर चैतन्यसुद्धा त्यांना साथ देतो. इकडे मात्र आता सायली आणि प्रतिमा भेटून याबद्दलच डिस्कस करत असतात, परंतु आता त्यांना या गोष्टीचंही वाईट वाटत असतं की ते आपल्या परिवाराला फसवत आहे. परंतु आता त्यांच्याकडे कुठलाही पर्याय राहिलेला नसतो, कारण आता तन्वीसारखी मुलगी जर त्या घरामध्ये आली तर त्या घराचं काही भलं होणार नाही हे सायलीला माहिती असतं. म्हणून ते हे ती हा निर्णय घ्यायचा ठरवते आणि प्रतिमाला हे वाटत असतं की सायली आणि अर्जुनचं लग्न झालेलं आहे, त्यामुळे माझ्या मुलीचं म्हणजेच तन्वीचं अर्जुनसोबत लग्न लावणं हे योग्य नाही, म्हणून मात्र आता ती सायलीला साथ देते. परंतु आता सायली आणि प्रतिमा या दोघींना त्यांच्या वागण्याचं वाईट तर वाटत असतं, पण हे लग्न झालं तर खूपच मोठं नुकसान होईल हे मात्र त्यांना माहिती असतं. दुसरीकडे आता प्रिया मात्र खूपच संतापलेली असते, कारण आता आपली आई या लग्नाला तयार नाही या गोष्टीची भनक आता तिला येऊन पोचते. त्यामुळे आता नागराजबरोबर तीही प्लॅन करते आणि आता आईला कसं समजून सांगावं याविषयी ती विचार करत असते. दुसरीकडे मात्र आता प्रतिमा याच टेन्शनमध्ये असते आणि रविराज मात्र पुन्हा तिला त्याच विषयावर समजावून सांगत असतो, तू नको त्या मुलीच्या वर एवढं प्रेम करू, तिच्यावर एवढा आंधळा विश्वास ठेवू, तिने आपल्याला खूप फसवलेलं आहे. आणि आता कुसुमसुद्धा तिला समजावून सांगते, परंतु प्रतिमाचं म्हणणं असतं त्यांनी एक चूक केली म्हणून आपण त्यांना काय सगळे गुन्हे केले आहे असं नाही दाखवू शकत. त्यांनी आजपर्यंत आपल्याशी किती चांगले वागले आहे आणि सायली आणि अर्जुनचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि त्यांचं लग्नही झालेलं आहे, त्यामुळे आपण त्यांना असं दूर करू शकत नाही. आणि हे तिचं म्हणणं ती घरच्यांसमोर अनेक वेळा मांडण्याचा प्रयत्न करते, परंतु कोणीही तिचं म्हणणं ऐकून घ्यायला तयार नसतं. उलट तू सायलीवर विश्वास ठेवू नको असं ते सतत तिला समजावून सांगत असतात. इकडे प्रतिमा मात्र आता तिच्या विचारावर ठाम असते, तिला सायलीला मदत करायची असते. त्यानंतर मात्र आता रविराजसुद्धा तिला समजावून थकलेला असतो, परंतु प्रतिमासुद्धा कोणाचं ऐकायला तयार नसते आणि सायलीला मदत करायला ती पुढेच असते. इकडे कुसुमही आता सायलीच्या प्लॅनमध्ये सामील असते. दुसरीकडे मात्र प्रिया आणि नागराजसुद्धा आपला प्लॅन तयार ठेवतात की काही झालं तरी आता हे लग्न होणारच, परंतु त्यांना माहीत नसतं की प्रतिमा आणि सायलीचा वेगळा काही प्लॅन सुरू आहे, याबद्दल त्यांना काहीच कल्पना नसते. त्यामुळे आता घरामध्ये तन्वी आणि अर्जुनच्या लग्नाची लगीनघाई सुरू झालेली असते. इकडे मात्र प्रतिमा कोणासमोरच काही बोलू शकत नाही आणि त्यामुळे आता रविराजला तिचं वागणं खटकत असतं, परंतु प्रतिमा या लग्नाला खुश नसते. आणि इकडे मात्र तन्वी नेहमीसारखा आरडाओरडा करत असते की आई, तू माझी आई असून सुद्धा तू या लग्नाला मला पाहिजे तेवढी आनंदी दिसत नाही, उत्साही दिसत नाही, म्हणून ती नेहमीसारखी आरडाओरडा करत असते. इकडे प्रतिमा मात्र तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण आता तरीही तन्वी ऐकत नाही आणि लवकरात लवकर मला अर्जुनशी लग्न करायचं आहे असं म्हणून ती आरडाओरडा करू लागते आणि आता रडतच स्वतःच्या रूममध्ये बंद करून घेते. इकडे मात्र कुसुम पुन्हा आता रविराजला सांगू लागते, भाऊजी आपली तन्वी खूपच रागीट आहे, तुम्हाला माहिती आहे ना, पुन्हा ती आपल्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल. आणि हे ऐकून आता प्रतिमाही घाबरते. नागराजसुद्धा त्या गोष्टीमध्ये भर घालतो, मग आपल्याला अनुभव आहे ना, ती नेहमी आपल्या जीवाचं काही ना काही बरं वाईट करून घेते. त्यामुळे आता इथे रविराज पुन्हा टेन्शनमध्ये येतो आणि त्यानंतर मात्र आता इकडे कुसुमलाही फार काळजी वाटत असते तन्वीची, परंतु आता आई वडील म्हणून त्यांना दोघांनाही तन्वीच्या भविष्याची काळजी असते आणि इकडे आता प्रतिमाला कोणाची साथ द्यावी हे कळत नसते. दुसरीकडे मात्र आता पूर्ण आजीचाही राग अनावर होतो की तन्वीचं वागणं तर योग्य नाही, पण लग्न आपण ठरवलेलं आहे, परंतु आता अर्जुन हे मनापासून लग्न करत नाही.
त्यानंतर मात्र तो प्रतिमाला कसं समजून सांगावं हा विचार तीही करू लागते. त्यामुळे आता नाईलाजाने तीही प्रतिमासमोर हात जोडते आणि तू या लग्नाला मनापासून परवानगी दे असं ती सांगत असते. इकडे मात्र आता सगळ्यांसमोर प्रतिमा होकार तर देते, पण तिची अजिबातच मनापासून तयारी नसते की हे लग्न व्हावं म्हणून. दुसरीकडे मात्र प्रिया काहीच ऐकायला तयार नसते आणि मला लवकरात लवकर लग्न करायचं असं ती सांगत असते आणि त्यामुळे ती पुन्हा आता आपलं म्हणणं मनासारखं करून घेण्यासाठी स्वतःला रूममध्ये बंद करून घेते. इकडे मात्र रविराज आणि प्रतिमाचा जीव वर खाली होतं की आपली मुलीला आता काही दुखापत व्हायला नको, म्हणून तू आधी दरवाजा खोल, आपण या विषयावर बोलू असं म्हणून रविराज बाहेरनं बोलत असतो. तेव्हा प्रतिमाही तिला सांगत असते, असं काही मनामध्ये विषयही आणू नको, तुझ्या मनासारखं होतं आहे ना, आम्ही तयार आहोत ना तुझ्या आणि अर्जुनच्या लग्नाला, मग कशाला आता असं करते. त्यामुळे आता इकडे तन्वी दरवाजा उघडते, परंतु आता ती पुन्हा रडण्याचं नाटक करते आणि लवकरात लवकर हे लग्न व्हायला पाहिजे, कारण तिला भीती असते जर का अर्जुनचं पुन्हा मत बदललं तर हे लग्न पुन्हा कॅन्सल होऊ शकतं आणि सायली मात्र त्या घरामध्ये पुन्हा येऊ शकते या गोष्टीची तिला खात्री असते. इकडे मात्र रविराज आणि तन्वीची अवस्था आता प्रियाला प्रतिमाला बघवत नाही, त्यामुळे आता तिलाही काळजी वाटू लागते. दुसरीकडे आता कुसुमलाही मात्र आता सायलीची खूपच काळजी वाटते, कारण एकदा आधीच फसवण्याचा आरोप मात्र आता सायलीवर आला आहे आणि त्याची शिक्षा ती आजपर्यंत भोगते आहे या गोष्टीची तिला काळजी वाटत असते. परंतु आता त्यांच्यापुढे दुसरा काही पर्याय नसतो. त्यामुळे आता भर लग्न मांडवामध्ये प्रियाच्या ऐवजी सायली ही अर्जुनच्या शेजारी नवरी म्हणून बसणार असते आणि हा प्लॅन त्यांचा सक्सेस होणार असतो आणि सायली मात्र आता अर्जुनशी पुन्हा एकदा प्रतिमा, कुसुम आणि चैतन्याच्या मदतीने लग्न करणार असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.